Ambernath मध्ये एका भरधाव टेम्पो चालकाचा अतिउत्साह त्याच्याच अंगलट आलाय. रेल्वे फाटक बंद होत असतानाच टेम्पो चालकानं गाडी टाकण्याची घाई केली आणि हा टेम्पो रेल्वे रुळांमध्येच अडकून पडला. सुदैवानं या ठिकाणी अपघाताची घटना टळली आहे. Ambernath च्या कानसई सेक्शनमध्ये एएमपी गेटवर नेहमीप्रमाणे सूचना मिळताच गेटमननं फाटक बंद करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी एका टेम्पो चालकानं वेगानं रेल्वे फाटकात प्रवेश केला. समोरील गेट बंद होत असतानाच टेम्पो चालक शिरल्यामुळं हा टेम्पो मध्येच अडकून पडला. लोकल ट्रेन यायची वेळ झाल्यानं गेटमननं तत्काळ या टेम्पो चालकाला टेम्पो मागे घेण्यास सांगितलं. त्यामुळं मोठा अनर्थ टळला. या घटनेतून सर्वच वाहन चालकांनी धडा घेणं आवश्यक आहे. रेल्वे फाटक बंद होत असताना घाई करू नका, नाहीतर अतिघाई संकटात नाही असं म्हणण्याची वेळ तुमच्यावर येईल. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.